नमस्कार, ए एम के न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहू आजची विस्तारित बातमी.
मी पण इथे त्याचसाठी आलेले आहे, कारण पुढील शिक्षणाचं महत्त्व हे लक्षात ठेवून मी इथे आलेले आहे. आणि माझ्यासारखे अजून अजून काय असतील ज्या शिक्षण घेऊन घरात बसले असतील, सर्व शिक्षण घेतात. आईबापांचं सर्वांचं तेच असतं की आपलं मूल शिकावं, पण पुढे जाऊन सर्वांना कोळी समाज, जर कोळी समाज, आदिवासी सर्वांना एकच प्रॉब्लेम येतो की जात पडताळणीचा. तर आपलं खरं काय आहे की कोळी महादेव हे प्रमाणपत्र आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. त्या त्याचंच महत्त्व घेऊन सर्व इथे आलेले आहेत. इथल्या सर्वांना त्याचं महत्त्व आहे आणि जास्तच करून इथे सर्व स्त्रियाच आहेत आणि सर्वच
त्या माझ्यासारख्या अनेक मैत्रिणी,
सर्वच हल्ली क्षेत्रात
बोल ना.
स्त्रियाच पुढे आहेत. पण हल्ली
माझ्यासारख्या अनेक मैत्रिणी.
सर्व समाजात, कोळी समाज, आदिवासी समाज, स्त्रिया पुढे जात आहेत आणि पुरुष पण. कोळी समाजात शिकतात तर खरं, पण घरात बसून राहतात. कारण पुढे जर आपल्या जातीचं आपल्याकडे प्रूफच नसेल की आपली जात कुठली आहे, नक्की आपली जात काय आहे, ह्याचा जर प्रमाणपत्र आपल्याकडे नसेल तर पुढचं, कारण का सर्व शिकतात पण सर्वांकडे पुरेसा पैसा नसतो शिकवण्यासाठी, पुढे
प्रमाणपत्र, नोकऱ्या, फी भरण्यासाठी,
फी भरण्यासाठी, पुढे जे आपल्याला कोर्स करायचे असतात, जॉब्सला जायचं असतं, सर्वांकडे तेवढा पैसा नसतो की ते त्यांना पुरवतील.
दाखला
पण तरीही काही पालक पुरवतात.
दाखला मिळाला तर दाखला मिळाला तर
पण
दाखला मिळाला तर आजच
दाखला मिळाला तर नोकऱ्या,
आणि आज
जातीचा दाखला मिळाला.
पण ह्या दाखल्याचं महत्त्व आम्हाला माहिती आहे आणि ह्या हा दाखला जर आम्हाला मिळ मिळाला तर आमचं सर्वांचं शिक्षण हे चांगलं होईल आणि पुढे आम्ही काहीतरी करू शकू.
आणि नोकऱ्या मिळते.
एवढंच.
Okay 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 चालेल.
एक मिनिट.